काल रात्रीपासून माझी जी हालत बेकार झाली आहे ती अजूनपर्यंत आहे. आणि आज मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार आहे आणि बघ माझ्या पोटात दुखत होतं म्हणून माझ्या जवळ येऊन बसलेली. सो आजची पूजा जी आहे ती कुंदन करणार होता आणि त्यांनी पहिल्यांदा ही पूजा केली. पण आहे ना देवीचा मनामध्ये होते की त्यानेच पूजा करावी. तिचा चेहरा बघा किती हसरा दिसतो आणि प्रसन्न दिसतोय. तिच्या इच्छेप्रमाणे सगळं होतं. मग पप्पांनी पूजा करून घेतली, कुंदननी पोथी वाचली आणि मला ना एवढं जास्त पोटात दुखत होतं की मला गोळी घ्यावीच लागली. खूप जास्त त्रास होत होता. मग ना मला अजिबात सहन नाही होत होतं. कुंदननी मला हॉट वॉटर बॅग दिली, फ्रूट्स आणून दिले, उपवास होता म्हणून. तरी काय माझा अजिबात आराम नाही पडत होता. मी दिवसभरात आरामच केला आणि कुंदननीच उपवासाचं जे नैवेद्याचं जेवण होतं ते बनवलं. आणि इथे बघा कसं बघतोय, हसत पण नाही बिलकुल. <laughs> मी त्याला बोलते कंजूस आहेस तू हसण्यामध्ये. आणि त्यांनी आज डाळ भात आणि भाजी मम्मीकडून मी सांगितलेली द्यायला, कारण का त्याला जमणार नाही तेवढं. सो त्याने डाळ एकदम छान बनवलेली आणि मग नैवेद्य दाखवलं. ची देवीची सेवा त्यांनीच केलेली आहे आणि खूप छान प्रकारे केलेली आहे पहिल्यांदाच. आणि मी जेवतानाचा शॉर्टच नाही घेतला. मम्मीने पुरणपोळी बनवलेली तर ती पाठवलेली आणि ती खाल्ली. आणि मला नंतर पण खूप जास्त त्रास होता. माझा नवरा एवढा माझ्यावर काळजी करतो बघा, त्यांनी आज भांडी पण घासली, मला अजिबात काम करू दिलं नाही. ओके बाय, याच्यासाठी एवढंच. भेटा नवीन व्हिडिओमध्ये.